कोरोची मध्ये पुन्हा रंगणार कोरोची प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं दुसरं पर्व. कोरोची स्पोर्ट्स कोरोची आयोजित कोरोची प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा पर्व दुसरं हे लवकरच एप्रिल महिन्यात चालू होणार असून कोरोचीच्या युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच विविध बक्षिसांच्या माध्यमातून त्यांचा मानसन्मान करण्यासाठी व गावातील खेळाडूंना चांगली संधी मिळवून देण्याचं तसेच गावातील संघ मालकांना KPL चषकाचं मानकरी होण्याची संधी मिळणार आहे. तसेच या स्पर्धेच्या माध्यमातून कोरोची प्रीमियर लीगचे सर्वेसर्वा श्री रवी माणिक कांबळे यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तरी गावातील युवा खेळाडूंनी तसेच खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी संघमालकांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन या स्पर्धा मोठ्या थाटात पार पाडाव्यात, अशी माहिती KPLचे अध्यक्ष रवी कांबळे यांनी दिली. या स्पर्धेच्या नियोजनासाठी 25 मार्चला संघमालकांची मीटिंग होणार आहे. तरी ज्यांना संघ नोंदवायचे असेल त्यांनी KPL कमिटीशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात येत आहे. मराठी एस न्यूजसाठी कोरोचीहून निहाल ढालाई.